नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा जो प्रश्न आहे थोडासा डिफिकल्ट जरी वाटत असला तरी तो प्रश्न कसं सोपा आहे हे सोडवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी तुम्हाला मी शॉर्टकट मेथड जी आहे तेही सांगणार आहे आणि एक ती गोष्ट समजून घेण्यासुद्धा आपण इथं प्रयत्न करत आहोत. तर प्रश्न बघा काय म्हणतोय, एका वस्तूची किंमत पंधरा टक्क्यांनी वाढवली, एका वस्तूची किंमत पंधरा टक्क्यांनी वाढवली तेव्हा वस्तूची विक्री म्हणजे वस्तूची जो खप आहे किंवा खप जो विकली जाते ती पाच टक्क्यांनी कमी झाला तर दुकानदाराच्या मिळकतीवर काय परिणाम झाला असा तो एक प्रश्न आहे. या प्रश्नाबाबत आपण इथं चर्चा करत आहोत. तर आपण प्रश्न बघूया. उदाहरणार्थ समजा की बाबा एका वस्तूची किंमत आहे शंभर रुपये. एका वस्तूची किंमत किती आहे? शंभर रुपये आहे. आणि तो व्यक्ती दिवसभरामध्ये शंभर शंभर वस्तू विकतो, त्यावेळेस त्याला काय मिळतात तर त्याला दहा हजार रुपये एवढी रक्कम मिळते. म्हणजे एवढे रुपये त्याला इथे मिळत असतात, दहा हजार रुपये त्याला रक्कम मिळते. पण काय होतंय, अचानकपणे तो काय करतो, आपल्या वस्तूवर, आपली जी वस्तू आहे त्यावर काय करतो त्यांनी पंधरा टक्क्यांची वाढ केली आहे. किती टक्क्याची? पंधरा टक्क्याची वाढ केल्यामुळं त्या वस्तूची किंमत झाली आता एकशे पंधरा रुपये एवढी किंमत आता झाली आहे. पण किंमत पंधरा टक्क्यांनी वाढवल्यामुळं का झाले, त्या वस्तूचं जी खप आहे ही वरची किंमत आहे, त्यांची आता वरची काय किंमत आहे आणि खाली काय आहे वस्तू आहे. शंभर ज्या वस्तू विकायच्या त्या आता काय झालं, आता पाच टक्क्याने कमी झाल्या आहेत. म्हणजे त्या वस्तू आता पंच्याण्णव वस्तू त्या आता विकल्या जात आहेत. पहिले शंभर विकायच्या, आता त्या वस्तू पंच्याण्णव एवढ्या विकत आहेत. काही पोरं जे आहेत कॉमेंट करत आहेत की बाबा एवढा वेळ लागते का, मग कसं सोडायचं, भरती कशी द्यायची. हो दादा, खरं आहे ते सगळ्या गोष्टी. कसं आहे, बेसिक समजणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला एकबार बेसिक समजलं की बाकीच्या गोष्टी येत असतात. त्यासाठी आपल्याकडे जो आत्मविश्वास आहे ना तो असल्या साधारण गणितातून येत असतो. त्यामुळे अगोदर प्रॅक्टिस करा, नंतर शॉर्ट मेथड आहे ना, तो शॉर्ट मेथडही सांगणार आहे तुम्हाला, पण हे गणित अगोदर समजल्यानंतर. चला पुढे जाऊ. आता काय झालं, तुला मिळत होते किती, दहा हजार रुपये मिळत होते. म्हणजे आता एकशे पंधरा रुपयाची एक वस्तू त्याने जर पंच्याण्णव वस्तू जर विकल्या तर त्याला किती रुपये मिळतात, त्याचं गणित जर आपण केलं तर आपल्याला काय मिळतात, दहा हजार नऊशे पंचवीस रुपये मिळतात. ह्याचा गुणाकार जर केला तर दहा हजार नऊशे पंचवीस रुपये त्याला मिळतात. म्हणजे काय झालं, अगोदर त्याला दहा हजार मिळायचे, किती हजार, दहा हजार, आणि आता काय मिळते त्याला दहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये मिळतात. म्हणजे त्याला नऊशे पंच्याण्णव रुपये जास्त मिळत आहेत. कसं मिळत आहेत, जास्त मिळत आहेत. म्हणजे त्याला इथं काय होतंय, फायदा होतोय, फायदा फायदा होत आहे. पण ॲक्च्युली काय असते ह्या गणितामध्ये रुपये विचारले जात नाहीत, तर त्याला काय विचारते, टक्के विचारले जातात. काय विचारले जातात, टक्के. तर ते कसं काढायचं, तर आपण अगोदर हे समजलं की नाही आता आता टक्के कसे काढायचे त्यानंतर आपण शॉर्ट मेथड बघूया. काय करा, ह्या दोघाला डायरेक्ट घ्यायचं असंच, एकशे पंधरा गुणिले पंच्याण्णव भागिले शंभर. टक्के काढायसाठी आपण इथं खाली त्याच्या खाली काय घेतले, शंभर घेतले. बघा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच एक पाच, उरले किती चार, पाच नऊ पंचेचाळीस, पाच चोक वीस, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, उरला एक, पाच त्रिक पंधरा. काय झालं, तेवीस गुणिले एकोणीस भागिले चार. आता आपल्याला तेवीस आणि एकोणीसचं काय करायचं आहे, गुणाकार करायचे आहे. तेवीस गुणिले एकोणीस, जर आपण असं गुणाकार जर केला तर बघा, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीसला सात, उरले किती दोन, नऊ दोन्ही अठरा, अठरा एकोणीस वीस, तीन एक तीन, बे एक बे, सातला सात, तीनला तीन, दोन तीन चार, म्हणजे काय झालं चारशे सदोतीस भागिले चार. आपल्याला आता जर भाग दिला की आपल्याला काय मिळते, टक्केवारी मिळते. बघा भागातला आपल्याला भाग घालण्यासाठी करतो चार एक चार, चार एक चार, उरले किती शून्य, वरचा तीन खाली घेतला, तीन भाग जातो का, जात नाही, मग काय केला शून्याचा भाग दिला, शून्य एक शून्य तीन, वरचे सात काय घेतले आपण खाली घेतले, चार नम चार नम छत्तीस, उरला किती एक, भाग जात नाही, मग काय केलं आपण इकडे दिला पॉईंट, इकडे घेतलं शून्य, चार एक चार, चार दोन्ही आठ, उरले किती दोन, परत शून्य दिले, चार पंचे वीस, म्हणजे काय झालं एकशे नऊ पॉईंट पंचवीस हे आपल्याला उत्तर मिळालं. म्हणजे शंभरमधून जर आपण हे वजा केलं तर आपल्याला काय मिळते नऊ पॉईंट पंचवीस टक्के हा त्याचा फायदा आहे, नऊ पॉईंट पंचवीस टक्के त्याचा फायदा आहे. हे झालं लॉंग रूटनं केलं. तर आपण त्याला शॉर्ट मेथडनं कसं करायचं त्या बघत त्याबद्दल आपण बघूया. शॉर्ट मेथड बघा, काहीच नाही करायचं तुम्हाला. सगळ्यात अगोदर तुम्ही काय करा, त्याला वाढ आहे वाढ लिहा, मायनस घट झाल्या म्हणून घट, आणि घट झाल्या म्हणून इथं घट घ्या. पुन्हा काय लिहा, वाढ गुणिले घट भागिले शंभर. आता काय करा तुम्ही किमती ठेवून द्या. बघा पंधरा मायनस दहा, सॉरी पाच मायनस पंधरा गुणिले पाच भागिले शंभर, दहा, पंधरामधून पाच गेले पाच उरले, मायनस आता भागाला पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच दोन्ही दहा, पाच एक पाच, पाच चोक वीस, पाच त्रिक पंधरा, तीन छेद चार. हे आपलं नवीन संकल्पना इथे तयार झाली आहे. आता ह्याच्या पुढं समजण्यासाठी थोडंसं मी इकडं लिहितो, कारण पानं माझ्याकडं कमतरता असते खूपच. काय झालं, दहा मायनस तीन छेद चार, दहाच्या खाली काहीच नाही, याचा अर्थ काय असतो, एक होतो. मग तिरकस गुणाकार करून घ्या, चार एक चार, चार दहा चाळीस, खाली किती आले चार मायनस तीन छेद चार, म्हणजे काय झालं चाळीस मायनस तीन भागिले चार बरोबर किती उरलं इथं सदोतीस भागिले चार. आता चार न भाग घाला, चार एक चार, चार नऊ छत्तीस, उरला किती एक, भाग जात नाही त्या पॉईंट इथे घ्या शून्य, चार दोन्ही आठ, उरले किती दोन, परत शून्य द्या, चार पंचे वीस. हे जे आलं उत्तर काय आलंय टक्क्यामध्ये आहे, म्हणजे नऊ पॉईंट पंचवीस टक्के काय झालंय जास्त त्याला फायदा झालाय. काय झालाय जास्त मिळाले तर किंवा किंवा त्याला फायदा झालेला आहे असं म्हणतो आपण. आता तुम्हाला पहिल्या गणितापासून ह्या गणिताच्या शॉर्ट ट्रिकपर्यंत येण्यासाठी जो कालखंड लागेल तो तुमची बुद्धिमत्ता असेल आणि त्यानुसारच तुम्हाला कष्ट करायचे तर आणि त्यानुसारच तुम्हाला सातत्य ठेवायचे आहे आणि सराव करायचे आहे, त्याशिवाय काही होऊ शकत नाही.